मंडळी नमस्कार. न्यूज एटीन लोकमतच्या बाप्पाच्या दर्शनासाठी आज खास पाहुणे आलेत. आपल्या सोबत आहेत Sambhajiraje Chhatrapati आणि आज खरं तर त्यांच्याकडून आपल्याला अनेक महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं जाणून घ्यायची आहेत, कारण पुढच्या काही दिवसात Maharashtra च्या राजकारणात आता सगळे निवडणुकीचे पडघम वाजू लागतील. आता वाजायलाही खरं तर सुरुवात झाली असं म्हणूया आणि बैठकांचं सत्र सुरू आहे. राजे, Maharashtra ला जाणून घ्यायचं आहे, आम्ही जे ऐकतोय की Maharashtra त तुमच्या नेतृत्वाखाली तिसऱ्या आघाडीचा एक वेगळा प्रयोग होतोय, हा प्रयोग नेमका काय आहे?
जरासं मला त्याच्यात तुमच्या वाक्यात जरा बदल करायचा आहे.
<laughs> प्लीज.
एक तर माझ्या नेतृत्वाखाली असं नाही आहे, आम्ही सगळे एक मताने, एक संघाने, एक दिलाने आम्ही सगळे एकत्र येण्याचा प्रयत्न आहे सुसंस्कृत Maharashtra घडवण्यासाठी.
बर बर हां बर बर
आणि दुसरं म्हणजे तिसरी आघाडी, हा तिसरी आघाडी हा शब्द काही आम्हाला काय आवडत नाही.
हां
तो एक सुसंस्कृत पर्याय हा Maharashtra ला देण्यासाठी हा आमचा एक प्रयास आहे. आपण जर पाहिलं असेल की इतक्या खालच्या थराचं राजकारण आता सध्या चालू आहे जे Maharashtra ला शोभत नाही आहे.
हम्म
किंबहुना महायुती असेल किंवा महाविकास आघाडीतले लोक असतील, पंच्याहत्तर वर्ष हेच प्रश्न आहेत, हेच मूलभूत प्रश्नावर आपण चर्चा करतोय. एक Maharashtra चा एक विजन प्लॅन किंवा Maharashtra खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra, संतांचा Maharashtra, या Maharashtra ची जी ओळख आहे ती खऱ्या अर्थाने ती ओळख आजही आपण ज्या पद्धतीने प्रेझेंट करायला पाहिजे, ज्या पद्धतीने Maharashtra पुढं जायला पाहिजे त्या माध्यमातून न जात असल्यामुळं हा पर्याय आमच्या पुढं आलेला आहे. आणि म्हणून एक एक वेगळा पर्याय म्हणजे नुसतं असं व्हायला नको की काय, जसं आपण एका गावात गेलो की एक छोटं गाव असतं आणि मोठं गाव असते.
हम्म
म्हणजे मोठं गाव असलं की मला वाटतं बुद्रुक म्हणतात आणि छोटं गाव असलं की खुर्द म्हणतात.
हो आणि खुर्द. हम्म
म्हणजे शिवसेना बुद्रुक, शिवसेना खुर्द, राष्ट्रवादी बुद्रुक, राष्ट्रवादी खुर्द, असा काही ते प्रकार जो घडलेला आहे नुसता, म्हणजे लोकांना काही दुसरा पर्याय दिसत नाही म्हणून इकडे जायचं नाही तर इकडे जायचं.
हां हम्म
यापेक्षा आपण एक चांगला पर्याय देऊ शकतो, एक सुसंस्कृत पर्याय देऊ शकतो. या दृष्टिकोनातून हा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून इथं कोणाचं नेतृत्व नाही, सगळे समविचारी, सामूहिक नेतृत्वाच्या दृष्टिकोनातून आम्ही पुढं जात आहे.
सामूहिक नेतृत्व. पण साधारणपणे आपण आत्ताच म्हणालात त्याप्रमाणे सहा पक्ष झाले आहेत, तीन इकडे तीन इकडे अशा पद्धतीने पुन्हा मनसे आहे, या तुमच्यासोबत काही इतर छोटे मित्र पक्ष आहेत. स्वाभाविकपणे दोन मुख्य आघाड्यांमध्ये तिसरा पर्याय जेव्हा स्वीकारायचा असेल तेव्हा Maharashtra ला प्रश्न पडलेला असेल की आपण का स्वीकारायचं, असं काय व्हिजन आहे Maharashtra च्या समोरचं जे आपल्या या आघाडीच्या माध्यमातून किंवा
नाही, आता लोक अस्वस्थ आहेत.
हम्म
लोक लोकसभेची निवडणूक वेगळी होती, हां, लोकांच्यात लोकांना दुसरा पर्यायच नव्हता, म्हणून आयदर तुम्ही महाविकास आघाडीला मतदान करा किंवा महायुतीकडे जावा.
हम्म.
पण आपल्याला निश्चितपणाने मला एक तुम्ही सांगा विलासराव की ज्या पद्धतीचं राजकारण आता चालू आहे Maharashtra त, हां म्हणजे आम्ही विजन प्लॅन देणं हा सगळा नंतरचा टप्पा आहे, हां पण ज्या पद्धतीचं राजकारण चालू आहे, ज्या खालच्या पद्धतीने सगळं टीका टिप्पणी सगळं चालू आहे, हे Maharashtra ला शोभते का?
हम्म. हो हो. नाही, Maharashtra ला ते पटत पण नाही.
आज आज क पटत आज कर्नाटकसारखं राज्य असेल, तेलंगणासारखं राज्य असेल, हे आपल्यापेक्षा कितीतरी पट्टीने पुढे जायला लागलेत, वेगळ्या वेगळ्या पॉलिसीज निर्माण करायला लागलेत, आपण तिथंच आहे. म्हणजे आज ही शेत म्हणजे शेतीप्रधान देश आपण म्हणतो, पण शेतकऱ्यांच्या पॉलिसीज ह्या जुन्याच आहेत, हे काय नवीन काय नाविन्यपूर्ण आपण पुढे गेलोच नाही. एज्युकेशन पॉलिसी आपली जर बघितली तर म्हणजे सगळं प्रायव्हेटायझेशन चालू आहे. मला एक सांगा, इथं शिवाजी महाराजांचं नाव आपण घ्यायचं आणि राज्य करायचं, या दोन्ही पक्षातल्या लोकांनी किती गडकोट किल्ल्यांसाठी केलेलं आहे?
हम्म.
माझं चॅलेंज आहे ह्या सगळ्यांना. एक रायगड जर सोडलं आणि एक शिवनेरी किल्ला जर सोडला तर रायगड किल्ल्याचं सुद्धा मी मागं लागलो, मला माझी स्वतःची प्रशंसा करायची नाही. रायगड प्राधिकरण स्थापन झालं आणि रायगड किल्ल्यावर आज संवर्धन जतनावर खर्च केला जातो.
हो.
ह्या दोन्ही दोन्ही महाविकास आघाडीतल्या किंवा महाविकास आघाडीतल्या आणि महायुतीतल्या हिने काय केलं गडकोट किल्ल्यांसाठी? इथं शिवाजी महाराजांचं नाव आपण घ्यायचं, सांगून देत आपल्याला.
हम्म.
आता असे अनेक प्रश्न आहेत ज्याला ह्या इलेक्शनच्या माध्यमातून आम्हाला पुढं जायचं आहे.
हम्म.
शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न तेच तेच बोलतो आपण, म्हणजे म्हणजे ती it is unending story, म्हणजे बोलायला लागलो तर भरपूर आहे.
हम्म. पण मग एक तुम्ही म्हणालात अनेक प्रश्न आहेत, त्यातला एक प्रश्न आहे Maratha आरक्षणाचा आहे. मध्यंतरी तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्याशी संवाद साधला, बंद दाराआड मला वाटतं पहिल्यांदा चर्चा झाली. त्या चर्चेतनं Maratha आरक्षणाच्या संदर्भातला एक अजेंडा तुमचा असणार आहे का? आज सत्ताधारी सांगायला तयार नाही आहेत आणि विरोधकही सांगायला तयार नाही आहे की मनोज जरांगे पाटील जसं म्हणतायत की ओबीसीतून आरक्षण देणं शक्य आहे किंवा नाही आहे, कोणी मान्य करत? तुम्ही त्याचं उत्तर देताय का की हो?
नाही, मी आपल्याला सांगू इच्छितो की पहिली माझी भूमिका क्लिअर आहे.
हां.
आपण शाहू महाराजांचं नाव घेतो ना, पहिलं आरक्षण कोणी दिलं तर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे दोनला बहुजन समाजाला आरक्षण दिलं.
हो, बरोबर. हां,
त्यामध्ये अनुसूचित जाती जमाती, ओबीसी आणि गरीब मराठ्यांचा समावेश होता, त्यावेळी पन्नास टक्के आरक्षण दिलं.
बरोबर. हं.
आता जे मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत, बहुतांश माझ्या मागण्या त्यांच्या मागण्या मॅच होतात, सगळ्याच गोष्टी मान्य आहेत असं नाही आहे.
हं. हं. हां,
पण आपल्याला खऱ्या अर्थाने त्या मराठ्यांचा समाजाचा सुद्धा विचार का करणं गरजेचं आहे, कारण तो त्रासलेला आहे आणि हा गरीब Maratha समाजाला न्याय मिळणं गरजेचं आहे.
बरोबर. हं. हं.
दोनदा आरक्षण दिले ते उडले उडलेलं आहे.
हं, हं.
आता मग जे आरक्षण आता परत एस सी बी सीचं दिलं आहे, हां, हे कसं टिकणार आहे, हे कसं टिकू शकते, हे on the house of the floor म्हणजे म्हणजे त्यांनी विधानसभेत समजून सांगायला पाहिजे की कशा पद्धतीने आम्ही हे टिकू शकतो आणि नाही टिकलं तर मग कशा पद्धतीने देता येते, ओबीसीमध्ये देता येते का, हे एकदा क्लिअर व्हायला पाहिजे, हो किंवा नाही.
हम्म. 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 हां.
अनेक गोष्टी आहेत, अनेक पद्धतीने देता येऊ शकते. हां, पण मी सगळे माझे कार्ड आता ओपन केले तर मग आम्हाला स सत्तेत आल्यावर काय चर्चा राहणारच नाही ना.
हम्म, हम्म. हम्म. खरंय.
पण मी एवढं सांगतो की मनोज जरांगेंच्या बऱ्यापैकी मागण्या रास्त आहेत. हां, जर राजर्षी छत्रपती शाहू महाराज आरक्षण देऊ शकत होते, मग आपण का देऊ शकत नाही?
तुम्ही सोबत येणार? तुम्ही सोबत येणार?
कोणाच्या बरोबर? कोणाच्या?
तुम्ही आणि मनोज जरांगे पाटील सोबत येणार?
नाही, मी मी भेटलो ना त्यांना जाऊन, मी त्यांना जाऊन भेटलो.
हां.
उलट त्यांना सांगितलंय की तुम्ही, त्यांना विनंती सुद्धा मी ही केली, आता मोठा मोठे झाले आता मनोज, म्हणून मी आता विनंती करतोय त्यांना.
हम्म. हां, हां.
लोकांचा विश्वास त्यांनी प्राप्त केलेला आहे की मनोजना मी काय सांगितलं, मनोज जरांगे पाटलांना, की आता तुम्ही पाडायचं हां हे राजकारणाची भाषा नको, आता तुम्ही निवडून आणण्याची भाषा करायला पाहिजे.
हां. हम्म.
मग तुम्ही स्वतंत्र जावा, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला आमच्यावर यायचं नसेल तर येऊ नका, हां, पण तुम्ही पाडायचं भाषा, पाडायचं हे करा, म्हणजे ती वाक्यरचना नको, तुम्ही आता निवडून कसं आणता येईल, सकारात्मक दृष्टिकोन पाहिजे आहे.
हम्म. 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 नकारात्मक नको, सकारात्मक हम्म.
म्हणून मी त्यांना म्हटलं की आप तुम्ही या, आपण एकत्र जाऊ. माझा विश्वास आहे की ते आमच्यावर येतील, कारण का शेवटी त्यांचा उद्देश आणि आमचा उद्देशमध्ये काही फरक नाही.
हां. पण मग एक खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि शाहू महाराज असतील यांचं नातं Maharashtra ला वेगळं सांगायची गरज नाही आहे. यावेळेस ही जी नेक्स्ट आता पुढची जनरेशन आहे, या जनरेशनमध्ये Sambhajiraje Chhatrapati आणि प्रकाश आंबेडकर हे एकत्र येऊ शकतात का?
नाही, तो तसाच पाहिला तर तो नॅचरल अलायन्स आहे.
हां.
हां, पण प्रकाश आंबेडकरांची माझी पूर्वी चर्चा सुद्धा झाली होती, पण मध्यंतरी ते काहीतरी मला बोलून गेले, मी संभाजीराजेंच्या बरोबर येणं इतकं पूर्वी होतं पण आता नाही आहे, म्हणून मी अजून त्यांना भेटलो नाही.
हां. हां. हम्म.
पण भेटायला काहीच अडचण नाही. आणि राजरत्न आंबेडकर ऑलरेडी मा आमच्यावर आलेले आहेत.
हां.
राजरत्न आंबेडकरांची माझी चांगली चर्चा चालू आहे. दोन तीन मीटिंग्समध्ये सुद्धा ते स्वतः उपस्थित होते.
हम्म.
आणि जर प्रकाश आंबेडकर आले तर कोण नाही म्हणणार आहे, तो नॅचरल अलायन्स आहे.
तुमची दारं खुली आहेत.
हां, सगळ्यांसाठी खुले आहेत.
तुमची दारं खुली आहेत त्यांच्यासाठी. बरं. पण या सगळ्यामध्ये सातत्यानं विरोधक जे आहेत, म्हणजे आत्ताचे विरोधकांचं असं म्हणणं आहे की ही तिसरी आघाडी म्हणजे एक प्रकारे सरकारला मदत करण्यासाठी आहे. हा नेरेटिव्ह सेट करण्याचा जो प्रयत्न होतोय त्याला उत्तर काय?
नाही, आता नरेटिव्ह सेट करणे जे जे करतात तो त्यांचा प्रश्न आहे, आम्ही काय त्याचा काही विचार करत नाही.
हम्म.
आमचं प्रामाणिक प्रयत्न आहे की आपण एक चांगला पर्याय देऊ शकतो.
त्याच त्याच राजकारणात किंवा त्याच त्या खालच्या पातळीवर जी काही चर्चा चालू असते, ज्या ज्या पद्धतीने एकमेकावर टिपाटिपणी ते टीका टिप्पणी करत असतात, त्यापेक्षा आपण चांगला पर्याय कसा देऊ शकतो, आपण लोकांचा विश्वास प्राप्त कसा करू शकतो आणि त्या पद्धतीने आपण पुढं जावं, हा एवढाच आमचा प्रामुख्याने उद्देश
राजे, मला प्रामाणिकपणे एक उत्तर तुमच्याकडून हवं आहे. खरं तर हे राजकीय उत्तर आहे म्हणून मी तुम्हाला असं म्हणालो. जे सर्वे आतापर्यंत आले त्या सर्वेंमध्ये असं दिसतंय की स्पष्ट बहुमत कुणाच्या बाजूने नाहीये. सत्तेची चावी जी राहील ती अपक्षांच्या हाती राहू शकते किंवा मग तिसऱ्या आघाडीच्या हाती राहू शकते. म्हणून तुम्ही ताकदीनं याच्यामध्ये पुढे येत आहे का, किंवा ती रणनीती आहे का की सत्तेची चावी आपल्या हातात असली पाहिजे?
आहे. नाही, तो उद्दिष्ट नाही तो उद्दिष्ट ठेवून आम्ही आलोय असं नाही आहे, पण प्रामाणिकपणाने एक पर्याय द्यायचा आहे म्हणून आमचा उद्देश आहे.
हां हां
पण ह्या निवडणुकीत आम्ही डार्क हॉर्स हा आम्ही निश्चित असणार आहे, हां हां म्हणून ते काही नाकारू शकत नाही.
<laughs> म्हणजे मला उत्तर मिळालं. हां
आणि छोटे मोठे आम्ही छोटे पक्ष आहेत, त्याच्यामुळं एकदम आम्ही एकदम मेजॉरिटीमध्ये येऊ म्हणणं हे मूर्खपण आहे.
हां
पण डार्क हॉर्स हे निश्चित आहे आणि एक की प्लेअर, किंग मेकर म्हणा, हां की प्लेअर म्हणा, ही येणारी विधानसभेमध्ये हा आमचा ग्रुप किंवा आमचं जे काय नाव ठरेल तो आपल्याला निश्चित पाहायला मिळेल.
हां हां सहा पक्ष आहेत, सहा इच्छुक असतील, तिकीट दोघांना मिळणार आहे, त्यामुळे त्या चौघांसाठी तुमची दारं उघडी आहेत का?
हो, हंड्रेड पर्सेंट आहे, त्यात काय काय चुकीचं नाही आहे. साहजिकच आहे की ते एक्झिस्टिंग पक्ष असल्यामुळे पहिलं तिकडं म्हणजे लो लोक जाणार, कारण का त्यांना माहीत नाही बाबा हे हे हा तिसरा पर्याय किंवा पहिला पर्याय जो जो तुम्ही तुम्हाला कोट करायचा आहे, हां, की आमच्याकडे लगेच येणं इतकं अपेक्षित नाही आहे.
हां हम्म हां
पण तिकडे ते त्यांच्या दारात जाऊन नॉक नॉक करतील आणि आमच्याकडे येतीलच. पण आम्ही सुद्धा घेताना जरा विचारपूर्वकच घेणार, उगाच आपला आलाय म्हणून घेणार नाही.
हां
पण पण तो का कार्ड महत्त्वाचा आहेच.
मी मध्यंतरी असं वाचलं की जेव्हा लोक म्हणतात की तिसरा पर्याय, तिसरा पर्याय ना आम्ही पहिला पर्याय अश
आमचा पहिलाच पर्याय आणि चांगला सुसंस्कृत पर्याय, आणि चांगला पर्याय म्हणण्यापेक्षा पहिला पहिला तर आहेच, पण सुसंस्कृत पर्याय म्हणजे जे shivaji maharaj शाहू फुले आंबेडकरांचा आपण Maharashtra म्हणतो आणि ते नुसतं नावासाठी राहिलेले, आम्ही खऱ्या अर्थाने तो विचार घेऊन पुढे जाणार आहोत.
<laughs> हो हो
त्याच्यामुळे एक चांगला पर्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आमचा पर्याय राहील.
नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला आणि न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
धन्यवाद.
तर हे होते संभाजी महाराज छत्रपती आणि आज त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की या Maharashtra ला एक नवा सुसंस्कृत पर्याय देण्याच्यासाठी म्हणून आम्ही मैदानात येतोय. Maharashtra तली जनता त्यांच्या पाठीशी किती उभी राहते हे निकालानंतर कळेल. धन्यवाद.